फ्रॉडविषयी माहिती दिली होती, तर ती बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली देखील आहे. तर आपल्यासोबत तशा प्रकारचा काही फ्रॉड हो यासाठी सावध राहा. त्याचबरोबर काल जो लाईव्ह घेतला तो बघा किंवा आपल्याला एक थोडक्यात माहिती सांगतो कालच्या लाईव्हची. तर मित्रांनो, सोलार पंप योजनेअंतर्गत आपण जर अर्ज केलेला असेल आणि आपल्याला अजून सोलार पंप पेमेंट झालेलं नसेल किंवा पंप इन्स्टॉलेशन झालेलं नसेल तर आपल्याला काही फ्रॉड जे आहेत तर त्यांचे फोन येणार किंवा काही लिंक वगैरे देणार ते, आणि या लिंकवरती पेमेंट करा किंवा आमच्याकडे पैसे द्या, आम्ही कंपनीची व्यक्ती आहोत, आपलं नाव आमच्याकडे आलेलं आहे पण ते ऑनलाईन दिसत नाही काही कारणाने, तुम्ही आमच्याकडे पैसे द्या, आम्ही आपलं व्हेंडर सिलेक्शन करून देऊ, पंप इन्स्टॉलेशन करून देऊ, अशा प्रकारचे जे कॉल येत असतात तर त्याला कोणीही बळी पडू नका. कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची जी फसवणूक आहे तर त्या फ्रॉडमधनं केली जात आहे आणि त्यांचे जे पैसे आहे तर तो पंप रिजेक्ट वगैरे झाल्याच्या नंतर देखील कुठले रिटर्न येण्याचे चान्स नसतात. त्यामुळे कुणी असल्या फ्रॉडला बळी पडू नका. त्याचबरोबर आता काही शेतकऱ्यांचे अजून आपल्याला जे कमेंट आहे तर ते आलेले आहेत. तर 2023मध्ये अर्ज केलेला आहे पण अजून कुठलाही SMS आलेला नाही. पण त्यामध्ये आपण ज्यावेळेला महावितरणचं ॲप आहे तर त्यावरती लॉग इन करून बघता तर त्या ठिकाणी आपल्याला लॉग इन होत आहे, फक्त सेल्फ सर्वे आणि पेमेंटचे जे ऑप्शन आहे तर ते आपल्याला आलेले नाही आहे. तर त्यासाठी आता पर्याय काय करायचा आहे? तर मित्रांनो, ज्यांना असं झालेलं आहे की लॉग इन ID भेटलेला आहे, MSID भेटलेला आहे, युजरनेम भेटलेला आहे, पण त्यांना अजून कुठल्याही प्रकारचा SMS आलेला नाही. तर मित्रांनो, आपल्या अर्जाची स्थिती एकदा मेडा बेनिफिशरीची जी वेबसाईटवरती त्या ठिकाणी चेक करा. त्यानंतर महावितरण विभागामध्ये ज्यावेळेला आपला अर्ज दिसत आहे त्या ॲप्लिकेशनमध्ये तर त्या ठिकाणी लॉग इन केल्याच्यानंतर आपल्याला खाली काही त्रुटी दाखवत आहेत का तर ते बघा. कारण त्यामध्ये जर प्रलंबित अर्ज किंवा काही महावितरण विभागाशी संपर्क करा, सर्कल ऑफिसरशी संपर्क करा असं जर सांगितलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ते काम करावं लागणार आहे, कारण आपल्या अर्जामध्ये काहीतरी त्रुटी असेल. आपले जर काही प्रश्न असतील तर खाली आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर शक्ती कंपनीचे मटेरियल टाकत नाही. तर हो मित्रांनो, शक्ती कंपनी जी आहे तर ती आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची आवडती कंपनी बनलेली आहे. 2021मध्ये जे पंपाचं इन्स्टॉलेशन झालेलं होतं तर त्यामध्ये एक मोलाचा वाटा जो आहे तर तो शक्ती सोलर पंप कंपनीचा आहे. त्यामुळे त्यांचे जे मटेरियल आहे तर शेतकऱ्यांनी त्याला सिलेक्शनसाठी किंवा घेण्यासाठी प्राधान्य देत असतात. आता काही शेतकऱ्यांना ती कंपनी जी आहे तर ती सिलेक्शनसाठी देखील अवेलेबल होत नाही. ज्यांनी सिलेक्ट केली आहे त्यांना मटेरियल भेटत नाही आहे, कारण त्याची डिमांड एवढी असल्या कारणाने त्यांचे जे मटेरियल आहे तर ते पुरेसे नाही. सर्व शेतकऱ्यांना मटेरियल पुरवण्यासाठी त्यांना आता काही काळ लागणार आहे, कारण बऱ्याच साऱ्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट जे आहे तर ते बंद आहे. जेवढं मटेरियल होतं त्याचे इन्स्टॉलेशन सुरू आहे. आता आमच्या भागात देखील विविध कंपन्या ज्या आहेत सोलारच्या तर त्यांचे सोलार पंपाचे इन्स्टॉलेशन सुरू आहे. पण यामध्ये आता ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तर त्यांचे जे मटेरियल आहे तर ते अवेलेबल नसल्याकारणाने त्यांना थोडासा वेळ लागणार आहे. ज्यावेळेला अवेलेबल होईल त्यानंतर त्यांचे सोलार पंप जो आहे तर तो इन्स्टॉलेशन करण्यास सुरुवात होणार आहे. त्रुटी येत नाही, लॉग इन होत आहे, काय करू? तर आपण जर म्हणजे महावितरण ॲप्लिकेशनवरती लॉग इन केल्याच्यानंतर जर आपल्याला त्रुटी वगैरे काही दाखवत नसेल तर काही दिवस वाट बघा, कारण आपण जो अर्ज आहे तर तो अर्ज करण्याच्या अगोदर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले असणार आहे. सिरियल वाईज जे अर्ज आहे तर त्यांची छाननी करून त्यांना जी त्रुटी आहे तर ती पूर्ण करण्यास सांगण्यात येते. त्यानंतर आपल्याला सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन येत असते. तर आपण साधारण 1-2 दिवसातून किंवा दिवसातून एक वेळेस तरी त्या ॲप्लिकेशनवरती जे आहे तर ते लॉग इन करून बघा. आपल्याला जे सेल्फ सर्व्हिसचे ऑप्शन आहे तर ते सर्वात आधी येणार आहे. सेल्फ सर्व्हे झाल्याच्यानंतर आपल्याला पेमेंटसाठी ऑप्शन येईल आणि आपण जे पेमेंट आहे तर ते सर्व शेतकरी मित्रांनी लक्षात घ्या की ऑनलाईनच करायचे आहे. आपल्याला कोणालाही पैसे देण्याची गरज नाही किंवा कुठेही पैसे भरण्याची आवश्यकता नाही आहे. सरळ आपल्या बँक अकाउंटमध्ये पैसे टाका. फक्त अकाउंट असं टाका की ज्या बँक अकाउंटमधून 20,000पेक्षा जास्त पैसे जे आहे तर ते एक वेळेला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन होऊ शकतं. काही शेतकऱ्यांचे जे अकाउंट आहे तर ते लिमिटेड ट्रान्झॅक्शनवरती आहे किंवा एक वेळेस 20,000पेक्षा जास्त जे रक्कम आहे तर ती ट्रान्सफर केली जात नाही, त्यामुळे त्यांना पेमेंट करताना अडचणी येतात आणि पेमेंट जे आहे तर ते जेवढं झालं ते अडकून देखील जातं. तर शक्ती कंपनी कशी काय आहे, पाणी कशी देते? तर शक्ती पंप जो आहे सोलार पंपाचा म्हणजे शक्ती सोलार पंप कंपनी ही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी 21मध्ये सिलेक्ट केली होती, तर त्यांचा रिझल्ट देखील आहे किंवा त्यांनी जो अनुभव घेतलेला तो अतिशय चांगला, म्हणजे त्यांचं सांगणं आहे की एकदम चांगली कंपनी आहे, हिला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तर ज्यांनी शक्ती सोलार घेतलेला आहे, कंपनी निवडलेली आहे, तर फक्त आता यामध्ये जे मटेरियल कमी आहे त्या कारणाने आता सांगता येत नाही की कंपनी दुसऱ्या कंपनीचे मटेरियल वगैरे देण्यास सुरू केलेलं आहे का, पण कंपनी जी आहे तर ते एकदम चांगली आहे, पाण्याचं प्रेशर वगैरे चांगलं आहे. कंट्रोलर जो आहे तर आता हा इकोजेनचा आहे, फक्त शक्ती सोलारचा जो कंट्रोलर आहे तर तो साईडला बसवलेला असतो, तर अशा प्रकारे ते नसतो. आता काही ठिकाणी ते फिटिंगवरती अवलंबून असतं, नवीन मटेरियलमध्ये नवीन चेंजेस केलेले असतात. तर शक्ती कंपनी कशी आहे हा प्रश्न. शक्तीचं पेमेंट करून 3 महिने झाले आहे, कधी येईल? तर ज्या शेतकऱ्यांनी आत्ता 2024मध्ये पेमेंट केले आहे तर त्यांचे काही भागामध्ये ज्या विभागामध्ये सोलार पंप कमी अर्ज होते किंवा कमी ॲप्लिकेशन जे आहे तर ते पास झालेले होते, तर अशा विभागामध्ये सोलार पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशन सुरू आहे, ते कंपनीचे मटेरियल देखील त्या ठिकाणी दिले जात आहे. तर आपण ज्या भागातून अर्ज केला आहे त्या ठिकाणी जर अर्ज जास्त असतील, ॲप्लिकेशन जास्त असतील तर आपल्याला थोडासा वेळ लागू शकतो. पण साधारण अजून पुढच्या महिन्यात आणि त्याच्या पुढच्या म्हणजे साधारण 2 महिन्यामध्ये बऱ्यापैकी सोलर पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशन होऊन जाणार आहे. फक्त नव्याने कुणी अर्ज करू नका, कारण तो अर्ज सोलर पंप इन्स्टॉलेशन होण्यासाठी खूप कालावधी जाणार आहे, कारण नवीन योजना सुरू झालेली आहे. तुम्हाला देखील माहिती आहे की मागील त्याला सोलर पंप या योजनेमध्ये सोलर पंप जे आहे तर ते शेतकऱ्यांना दिले जाणार आहे.
पण ज्या शेतकऱ्यांनी आता अर्ज केले तर त्यांच्यापर्यंत सोलर पंप इन्स्टॉलेशन येईपर्यंत किती वेळ जाईल हे सांगता येत नाही. तर पुढचा प्रश्न आहे, मला आज SMS आला आहे, कोणता सोलार निवडू? तर ज्या शेतकऱ्यांना आत्ता म्हणजे ज्या आता एक शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की सोलार पंपाचा SMS आलेला आहे की व्हेंडर सिलेक्शनसाठी, तर कोणता सोलार निवडायचा आहे? तर आपल्याला टॉप ज्या कंपन्या आहेत तर त्याच्याविषयी माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तरी देखील थोडक्यात सांगतो. टाटा आहे, शक्ती आहे, इकोजेन आहे, युमिओ आहे, त्यानंतर अक्षय कंपनी आहे पुण्याची. तर अशा प्रकारच्या ज्या कंपन्या आहेत टॉपच्या, ज्यांना शेतकऱ्यांचं प्राधान्य आहे सर्वात प्रथम निवडण्यासाठी, तर अशा कंपन्या निवडा. आणि जर आपल्याला इकोजेनची जर माहिती हवी असेल, आपल्यासमोरचा हा इकोजेनचाच पंप आहे, जाहिरात वगैरे काही नाही मित्रांनो, फक्त यांचे जे कस्टमर केअर आहे तर त्यांच्याकडूनच आपण माहिती घेतलेली होती आणि तीच माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. त्यांनी सर्व्हिस वगैरे कशी आहे किंवा काय माहिती दिलेली आहे तर ती बघून घ्या. इकोजेन सोलर पंप कंपनीचा व्हिडिओ आहे आपल्याकडे. तर बीड जिल्हा कुसुमचे किती तारखेचे पेमेंट येत आहे? तर जिल्हा नाही आहे, आता मागं पुढे होऊ शकतं, अर्जाच्या अर्जावरती अवलंबून असतं. तर साधारण जानेवारीमध्ये 2024चे जे अर्ज होते जानेवारीचे, तर त्यावेळेचे त्यांचे पेमेंट आले, पण तरी देखील काही 2021मध्ये अर्ज केलेले जे शेतकरी आहे तर त्यांना पेमेंटचे ऑप्शन देण्यात आलेले नाही आहे मित्रांनो. 2021चे शेतकरी देखील प्रलंबित आहेत, त्यांना MSID भेटलेलं नाही. तर MSID भेटण्यासाठी आता त्यांनी काय करायचं आहे, तर त्यासाठी मेडा बेनिफिशरीचं जे लॉग इन होतं त्याचप्रकारे महावितरणाचं ॲप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी जा. त्या ठिकाणी ज्यावेळेला लॉग इन करताना आपल्याकडे जे MSID तर तो नाही, त्या ठिकाणी फॉरगेट करा आणि रजिस्टर मोबाईल नंबर टाकून बघा. यदा कदाचित जर आपल्यापर्यंत SMS आलेला नसेल तर त्या कारणाने आपल्याला एक OTP येईल, तिथे व्हेरिफिकेशनसाठी OTP टाका आणि आपला जो MSID जर तयार झालेला असेल तर तो आपल्याला SMSद्वारे ताबडतोब भेटून जाईल. आणि तिथून पुढची जी प्रक्रिया आहे तर आपण महावितरण विभागाचं जे ॲप्लिकेशन आहे तर त्यावरती बघू शकता. तर धन्यवाद सर, ओके धन्यवाद. तर KSBची जी पेमेंट आहे, सोलार पंप कंपनी आहे KSB, तर त्याचे पेमेंट करून 3 महिने झाले, सोलार पंप केव्हा इन्स्टॉल होणार आहे? तर सोलार पंप इन्स्टॉलेशन जे आहे तर ते आता सुरू आहे. जे KSB company आहे तर साधारण ही नवीन कंपनी आहे बहुतेक, कारण यापूर्वी 2021मध्ये या कंपनीचं कुठे नाव नव्हतं, थोड्या प्रमाणात असेल लिस्टमध्ये, पण त्यांचं जे मटेरियल वगैरे आहे तर ते बघून घ्या. तुम्ही त्या कंपनीसाठी पेमेंट केलेलं आहे, पण जे पेमेंट आहे तर ते सक्सेस झालेलं आहे याची खात्री करा, कारण बऱ्याच साऱ्या वेळेस आपण पेमेंट करतो, ते पेमेंट आपल्या अकाउंटवरती रिटर्न होऊन जात आहे. आता काही शेतकऱ्यांचं पेमेंट जे आहे तर ते अडकलेलं होतं, ते पेमेंट देखील त्यांना भेटलेलं आहे. आणि ज्यांचे अर्ज रिजेक्ट झालेले असतील तर त्यांनी आपल्या बँकेचे स्टेटमेंट घेऊन या, ते बँक स्टेटमेंटमध्ये बघा की आपलं जे पेमेंट आहे तर ते रिटर्न आलेलं आहे का नाही, कारण काही शेतकऱ्यांना 2 ते 3 महिने देखील लागून जातात पेमेंट येण्यासाठी, काहीला 6 महिने जातात, काहीला 8 दिवसात देखील पेमेंट जे आहे तर त्या अकाउंटवरती जमा होऊन जातं. जितका व्यवस्थित आपण माहिती भरलेली असेल तर त्या पद्धतीचे त्या ठिकाणी आपल्याला मदत भेटत असते. आणि जर कोणाला सोलार पंपविषयी काही जर अडचण असेल तर खाली टेलिग्राम ग्रुपची लिंक देण्यात आली, त्या ठिकाणी आपण डायरेक्ट स्क्रीनशॉट शेअर करून माहिती जी आहे तर ती मिळू शकतात. आता त्या ठिकाणी बरेच सारे शेतकरी जे आहे तर ते नवनवीन जोडण्यात येत आहे. तर जे प्रश्न आहेत तर ते आपल्याला या लाईव्ह संपल्याच्या नंतर देखील आपण विचारू शकता. पण मित्रांनो, जे पंपाचे इन्स्टॉलेशन आहे तर त्यासाठी आता कालावधी जाणार आहे बऱ्यापैकी, कारण ज्या ठराविक कंपन्या आहेत तर त्यांचे मटेरियल अवेलेबल नाही. शेतकऱ्यांच्या प्राधान्यानुसार ज्या टॉपच्या कंपन्या आहेत तर त्यांचे मटेरियलच अवेलेबल नसल्याकारणाने कंपनीने देखील शेतकऱ्याला सांगत आहेत की मटेरियल अवेलेबल नाही. आता एका शेतकऱ्यांचा प्रश्न होता की आपल्याला मटेरियल भेटलेलं नाही, त्यासाठी टाईम लागत आहे, कुठे काही कंप्लेंट वगैरे करता येणार आहे का किंवा कंपनीला काही सांगता येईल का? तर मित्रांनो, ज्या वेळेला कंपनीकडे मटेरियल अवेलेबल होईल डीलर तुमच्या नजीकच्या जे डीलरकडे, तर त्याच वेळेला आपल्याला मटेरियल जे आहे इन्स्टॉलेशनचे तर ते भेटणार आहे. पण त्याआधी देखील जे शेतकऱ्यांनी अर्ज केले त्यांचा अगोदर नंबर असेल, त्यांना सुरुवातीला पंप इन्स्टॉल केले जातील. त्यामुळे आपल्याला शक्यतो महावितरण विभागामध्ये चौकशी करा किंवा सिलेक्ट जी कंपनी केलेली असेल आपण तर त्या कंपनीशी संपर्क करत राहा. वेळोवेळी आपल्याला ते मदत जी आहे तर ती प्रोव्हाइड करत असतात. आता काही कंपन्या ज्या आहेत तर त्या कॉल केल्याच्यानंतर, कस्टमर कॉल केल्याच्यानंतर ते लवकर उचलत नाही, पण एक दोन वेळेस ट्राय करून बघा, आपल्याला माहिती नक्कीच भेटेल. आणि कंपन्या सिलेक्शनसाठी जर कोणाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी माहिती आलेली आहे. टॉपच्या कंपन्या देखील आहे, त्याचबरोबर लिस्टमध्ये कुठल्या कुठल्या कंपन्या असतात ते देखील त्या ठिकाणी दिले आहे. कारण आता ज्यावेळेला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन असतं त्यावेळेला काही शेतकऱ्यांना वाटतं की एकच चान्स आहे, त्यामुळे ते गडबडीत कुठली तरी एक कंपनी जी आहे तर ती माहिती नसताना देखील सिलेक्ट करत असतात. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. आपले जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर सर, बोरवेलमध्ये 7.5 HP किती फुटापर्यंत चालेल? साधारण 180 फूट जे मटेरियल आहे बोरवेलमध्ये जर आपण सोलार पंप घ्यायचा असेल तर आपल्याला 180 फुटापर्यंतचं मटेरियल जे आहे तर ते कंपनीतर्फे प्रोव्हाइड केलं जातं. योजनेमध्ये देखील आपण ज्यावेळेला बोरवेलची खोली भरत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला 180 फुटाच्या पुढे बोरवेलची खोली टाकता येत नव्हती. आता मागून वाढली की नाही सांगता येत नाही, पण 180 फुटाच्या पुढे जी बोरवेलची खोली आहे तर ती टाकता येत नव्हती. त्याचबरोबर आता आपण साधारण 300 फुटापर्यंत सोलर जे आहे तर ते खालून चालू शकता. फक्त त्याच्याविषयीची जे RPMची वगैरे जी रिक्वायरमेंट आहे त्याविषयीची आपण एका लाईव्हमध्ये माहिती दिलेली आहे. जर तो आपण लाईव्ह बघितला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती असेल. 2021ला अर्ज केलेला आहे पण अजून पेमेंटचे ऑप्शन आले नाही. पेमेंटचे ऑप्शन आपल्याला तेव्हाच अवेलेबल होईल ज्या वेळेला आपण सेल्फ सर्वे जो आहे तर तो कंप्लीट कराल. सेल्फ सर्वे कंप्लीट झाल्याच्या नंतरच आपल्याला पेमेंटचे ऑप्शन येईल. त्यासाठी महावितरण ॲप्लिकेशनमध्ये जा.
सर, त्यामध्ये किती स्प्रिंकलर चालेल? जर 7.5 HPचा सोलार पंप असेल तर साधारण 15 प्लस जे गण आहे स्प्रिंकलरचे, एक गण शेतकऱ्यांना माहिती असेल एक गण म्हणजे काय, जो स्प्रिंकलरचा सेट असतो त्यामध्ये 8 गण असतात. तर अशा प्रकारचे जे 8 गण आहेत तर ते असे 15 गणापर्यंत चालू शकतात. आपल्यासमोर दिसत आहे हा 3 HPचा सोलार पंप आहे, पण साधारण हा 12 गणापर्यंत इथे स्प्रिंकलर जो आहे तर तो फिरत असतो किंवा 12 स्प्रिंकलरचे जे गण आहेत तर ते चालतात त्यावरती. कोणत्या प्रकारचा मेसेज आलेला नाही. जर आपल्याला मेसेज आलेला नसेल, म्हणजे 2021चा अर्ज आहे पण मेसेज आलेला नाही, पण त्या ठिकाणी आपण मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला MSID भेटलं नसेल तर आपण त्या महावितरण विभागाचं ॲप्लिकेशन ओपन करा आणि फॉरगेट युजर नेम तिथं ऑप्शन असेल. आपल्याकडे युजर नेम नाही आहे ना, तर आपण फॉरगेट युजर नेम त्यावरती क्लिक करून आपला रजिस्टर मोबाईल नंबर जो आहे तर त्या ठिकाणी टाका, OTP in OTP fill करा आणि आपल्याला जर MSID तयार झालेला असेल तर आपल्याला MSID ताबडतोब SMSद्वारे भेटून जाईल. त्यानंतरची पुढील प्रोसेस ही महावितरण ॲप्लिकेशनवरतीच असणार आहे. तर अजून काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता मित्रांनो. साधारण आपण 1 मिनिटापर्यंत वाट बघूयात. आणि हा व्हिडिओ जो आहे तर तो इतर मित्रांना शेअर करू नका, कारण दररोज काही ना काही नवीन प्रश्न जे आहेत तर ते शेतकऱ्यांचे येत आहेत, त्यामध्ये आपण त्यांचे उत्तर देत आहोत, त्यांना पर्याय जो आहे तर तो थोडक्यात सुचवत आहोत की अशा प्रॉब्लेमला आपण कशा प्रकारे सामोरं गेलं पाहिजे का किंवा काय पर्याय करता येणार आहे. तर पेमेंट करून 5 महिने झाले, अजून पंप इन्स्टॉलेशन झालेले नाही. तर अनिल शेळके यांचा हा प्रश्न आहे. तर मित्रांनो, मी आत्ताच सांगितलं की ज्याप्रमाणे आता सोलार पंपाचे मटेरियल बऱ्याच साऱ्या ठिकाणी अवेलेबल नाही, त्यामुळे इन्स्टॉलेशनसाठी टाईम लागणार आहे. थोडेसे वाट बघा, 1 ते 2 महिन्यात, पुढील 2 महिन्यामध्ये जे आहे तर ते बऱ्यापैकी पंपाचे इन्स्टॉलेशन जे आहे सोलार पंपाचे तर ते होऊन जाणार आहे. आणि ज्यावेळेला आपल्याला कॉल येतो तर त्यावेळेला म्हणजे पेमेंट वगैरे झाल्याच्यानंतर कॉल येणार आहे, त्यानंतर आपल्याला पेमेंट कुठल्या प्रकारचे पेमेंट देण्याची आवश्यकता नाही. किंवा या फ्रॉडमध्ये असा एक स्कॅम देखील आहे की आम्ही कंपनीची व्यक्ती बोलतो, तुमचं मटेरियल घेऊन येत आहोत, त्याआधी तुम्ही 5,000 पेमेंट करणं गरजेचं आहे. तर शेतकरी गडबडीमध्ये आता पेमेंट करून टाकतो, कारण त्याला वाटतं की मटेरियल रिटर्न जातं की काय. तर मित्रांनो असं काही होत नाही, त्यामुळे पेमेंट वगैरे करत बसू नका डबल. तर ॲप्लिकेशनवर पेमेंट कसं करावं, तर तुषार यांचा हा प्रश्न आहे. तर ॲप्लिकेशनवरती पेमेंट कशा प्रकारे करायचं, तर ज्यावेळेला आपला सेल्फ सर्वे होतो त्या ठिकाणी आपल्याला पेमेंटचं ऑप्शन आलेलं असतं. तर पेमेंटचं ऑप्शन जे आलेलं आहे त्यावरती क्लिक करायचं. आपण एक तर ATM card जे असतं आपल्याला त्याद्वारे पेमेंट करू शकता किंवा त्या ठिकाणी UPI QR code देखील जनरेट करता येतो आपल्याला. डायरेक्ट जसं फोनपेचा आपण पेमेंट करतो त्या पद्धतीने पेमेंट करू शकता किंवा UPI ID जर आपल्याला माहिती असेल तर तो UPI ID त्या ठिकाणी टाकून देखील आपण डायरेक्टली पेमेंट करू शकता. पण पेमेंट करताना एक काळजी घ्या, ज्या अकाउंटवरून पेमेंट करणार आहात त्या अकाउंटवरून 20,000च्या पुढचं ट्रान्झॅक्शन झालं पाहिजे, कुठला अडथळा यायला नको. त्याचबरोबर पेमेंट जे आहे तर ते नेटवर्कमध्ये ज्या ठिकाणी नेटवर्क असेल अशाच ठिकाणी जाऊन करा, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे पेमेंट अडकत आहे आणि जर पेमेंट अडकलं तर दुबार पेमेंट करू नका कोणत्याही शेतकऱ्यांनी. ॲप्लिकेशनवरती पेमेंट कशाप्रकारे करायचं याचा देखील आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ जो आहे तर तो आलेला आहे, महावितरण विभागाचाच पेमेंटचा व्हिडिओ आहे तो, तर तो आपण बघून घ्या, ते देखील आपल्याला काही मदत मिळून जाईल. महावितरणाचा अर्ज होता, पेमेंट केले, कंपनी निवडली, पण अर्ज बाद झाला आहे असे सांगत आहे, तर DP मिळेल का नाही? तर आपला जर अर्ज बाद झालेला असेल, महावितरण विभागाचा आहे पण अर्ज जर बाद झाला तर आपल्याला DPही मिळणार नाही आणि सोलर पंप देखील मिळणार नाही मित्रांनो. त्यामुळे अर्ज कुठल्या कारणाने बाद झाला याची का बघा एकदा आपल्याकडे काय नेमकं प्रॉब्लेम काय आलेला आहे. त्यानंतर पुन्हा आता जो अर्ज आहे तर तो करू नका. आता एकदा महावितरणाचा अर्ज भले रिजेक्ट झाला असेल तर आता सोलर पंप योजनेमध्ये आपल्याला अर्ज करावा लागणार आहे. मागील त्याला सोलर पंप ही जी योजना सुरू होईल त्यामध्ये अर्ज करून बघा. जर आपलं आधार कार्ड रजिस्ट्रेशन जर झालेलं नसेल इकडे महावितरण विभागामध्ये तर आपल्याला त्या ठिकाणी एक चान्स दिला जाईल आणि आपण त्या ठिकाणावरून सोलर पंप जे आहे तर त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. पण आपला आता सध्याचा जो अर्ज आहे तर तो रिजेक्ट का कोणत्या कारणाने झाला ते कारण शोधा. NOC द्यायची होती का काय द्यायचं होतं? तर एका आधार कार्डवर डबल लाभ होत आहे का? तर एका आधार कार्डवर डबल लाभ होत नाही मित्रांनो. ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ भेटणार नाही. पण जर ज्यांचे रिजेक्ट झालेले आहे अर्ज तर त्यांना यामध्ये काही थोड्याफार प्रमाणामध्ये चान्स असू शकतो. अजून योजना सुरू झालेली नाही, त्यामुळेच मी सांगतोय की आता या योजनेमध्ये अर्ज करू नका. आता बरेच सारे शेतकरी नव्याने अर्ज करत असतील तर त्यांचे अर्ज इकडं जे आधार कार्ड आहे तर तिकडं रजिस्टर असेल आणि तिकडेही रजिस्टर होईल, म्हणजे कुठल्याच जे योजना आहे तर त्याचा लाभ भेटणार नाही. तिकडं रजिस्टर झालं तर ते सांगतील की या योजनेत तुमचा अर्ज आधीच भरलेला आहे आणि इकडं रजिस्टर झालेलं असलं तर ते इकडचा प्रॉब्लेम येईल की आपला आधार ऑलरेडी रजिस्टर आहे, त्यामुळे आपण या योजनेस पात्र नाही. त्यामुळे शेतकऱ्याला जो लाभ आहे सोलार पंपाचा तर तो घेता येणार नाही. तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतीच्या ज्या अडचणी आहेत तर त्यामध्ये दिवसा जे पाणी भरणं असतो तर ते करण्यासाठी अडचण येत आहे, लाईट वगैरे टिकत नाही. तर DP पण मिळणार नाही का सर? हो, आपला सोलार पंपाचा अर्ज रिजेक्ट झाला म्हणल्यावर आपल्याला DP देखील मिळणार नाही. तरी देखील आपण महावितरणात जाऊन चौकशी करू शकता, कारण ज्यावेळेला आपण कोटेशन किंवा DPसाठी अर्ज केलेला असतो तर तोच अर्ज सोलार पंपासाठी कन्वर्ट केला जातो आणि तो अर्ज इकडे झाला म्हणजे त्याचा DPचा आणि त्याचा कुठलाही संबंध राहत नाही. त्यानंतर आपल्याला सोलार पंपच घ्यावा लागतो आणि सोलार पंप जर आपण घेतला नाही किंवा रिजेक्ट झाला तर आपल्याला जो लाभ आहे तर तो दोन्ही प्रकारे भेटणार नाही. त्यामुळे आपल्याला एक नवीन कोटेशन भरावं लागेल किंवा मग आता थांबून घ्या आपण, काही दिवसांनी जर नवीन योजना सुरू झाली तर त्यामध्ये आपण अर्ज करू शकता. आणि जर वाटलंच जर महावितरण विभागामध्ये जर आपलं काही बोलणं झालं तर त्या ठिकाणी आपण जाऊन विचारू शकतो त्यांना की आमचा अर्ज कशामुळे रिजेक्ट झालेला आहे, कारण काय. जर कारण आपल्याला समजलं आणि जर सोलार पंप भेटणारच नसेल तर आपण DPसाठी नवीन कोटेशन त्यांच्याकडून घेऊन भरून देऊ शकता.
तर कोटेशन देखील अजून सुरू नाही, सुरू झाल्यावर त्याची माहिती आपल्या चॅनलवरती येईल. GK company चांगली आहे का? हो, GK company देखील चांगली आहे. आता नजीकच्या काही आपल्या संभाजीनगर डिस्ट्रिक्टमध्ये GK कंपनीला देखील बऱ्यापैकी पंप जे आहे तर ते इन्स्टॉलेशन केलेले आहे. कंपनीचा म्हणजे मोटरचा रिझल्ट वगैरे चांगला आहे. आता आपल्यासमोर जे इकोजेनचा पंप आहे तर आपण बघू शकता, आता इथे कुठे ऊन नाही, सर्वत्र ढगाळ वातावरण झालेलं आहे, आभाळ आलेलं आहे, तरी देखील हा पंप सुरू आहे मित्रांनो. आता याचं जे पाणी आहे तर ते आम्ही साधारण एक 300 फुटाच्या 300-350 फूट लांब नेलेलं आहे. डायरेक्ट फ्लोनी पाणी चालू आहे. तर प्रेशर दाखवलं असतं पण इथून दूर असल्या कारणाने आपल्याला जाता येणार नाही. जर आपली इच्छा असेल तर खाली कमेंट करा, मी आपल्याला लगेच पाण्याचं प्रेशर जो आहे तर त्या ठिकाणी जाऊन दाखवतो. फक्त व्हिडिओ जो आहे तर तो आपल्याला लाईव्ह ठेवावा लागेल, कारण हा जर लाईव्ह व्हिडिओ कट केला तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये नेमकं जे नवीन शेतकरी जोडले जातील तर त्यांना समजणार नाही की पाण्याचं प्रेशर का कुठल्या मोटरीचं आहे. तर काही प्रश्न असतील तर अजून आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर जर वातावरण जर दमट असेल किंवा गरमट असेल तर त्यावरती देखील सोलर पंप जो आहे तर तो चालत असतो. सोलार पॅनल म्हणजे ज्या शेतकऱ्याची कमेंट आलेली आहे की सोलार पॅनल फुटले आहे, तर आपले सोलार पॅनल जर नैसर्गिकदृष्ट्या काही नैसर्गिक आपत्ती आली असेल, वारं वावदन किंवा मग काही सोलार पलटी झालेलं असेल, तर या कारणाने जर फुटलं असेल तर आपण डायरेक्ट कंपनीशी संपर्क करू शकता. सोलार पंप इन्स्टॉलेशन झाल्याच्या नंतर इकोजेनची सर्व्हिस जी आहे तर ती अतिशय चांगली आहे. आपण त्या सरांसोबत व्हिडिओ देखील घेतलेले, त्यांची माहिती घेतलेली. एका ठिकाणी इकोजेनचाच पंप इन्स्टॉल केलेला होता, तर त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता, छोटासा प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम काय मोठा नव्हता, मोटर वगैरे खोलण्याची आवश्यकता नव्हती, फक्त त्यांनी सोलर पॅनल धुवून दिले होते. त्यानंतर प्रेशर जो आहे तर तो एकदम क्लिअर देत होती मोटर. त्यामुळे आपण तो व्हिडिओ जाऊन बघून घेऊ शकता, त्यामध्ये त्यांनी त्यांचा नंबर देखील दिलेला आहे. तर या शेतकऱ्यांचे सोलर जे आहे अक्षय, तर यांचे सोलर पॅनल कोणत्या कारणाने फुटले तर ते बघा. आणि साधारण पंप इन्स्टॉल केल्याच्यानंतर 5 वर्षे जे आहे तर ते फ्री ऑफ कॉस्ट सर्व्हिस जे आहे शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करण्याचे सांगितलेले आहे त्यावेळेस योजनेमध्ये. तर तशाच प्रकारे त्याची अंमलबजावणी देखील सुरू आहे. आपण जी कंपनी सिलेक्ट केली आहे तर त्या कंपनीशी संपर्क करू शकता, त्यांचे अधिकारी वगैरे येतील, आपले झालेल्या नुकसानीचा फोटो वगैरे घेतील, लोकेशन टॅग जे आहे तर ते लावून देतील. फक्त कुणी पंप जो आहे ज्या ठिकाणी इन्स्टॉल केला तर त्या ठिकाणावरून दुसरीकडे घेऊन जाण्याचे कष्ट घेऊ नका किंवा तो पंप दुसरीकडं लावू नका. ज्यावेळेला काही प्रॉब्लेम येतो त्यावेळेला त्याच ठिकाणचं लोकेशन जे आहे तर ते पाहिजे असतं. फोटो वगैरे काढले जातात तर त्याच ठिकाणी काढले जातात. त्यामुळे पंप दुसरीकडे इन्स्टॉल करत बसू नका. ज्या ठिकाणी इन्स्टॉल करायचा आहे तिथलाच सेल्फ सर्वे करा, तिथेच पंप इन्स्टॉल करा. कारण काही जरी प्रॉब्लेम झाला, आपलं लोकेशन जर चुकीचं भेटलं तर आपल्याला कंपनी कुठल्याही प्रकारची सहायता प्रोव्हाइड करत नाही. आताच आपल्यासमोर दिसत असलेला हा जो सोलर पंप आहे याच्यामध्ये GPS आहे.
याचे कंट्रोल पॅनल वगैरे सर्व GPSला जोडलेले आहे. GPS system देखील मी यापूर्वी दाखवलेली आपल्याला कशा प्रकारे वर्क करते. तर पेमेंट केलं किती दिवसात पंप बसतो? पेमेंट केल्यानंतर आता पेमेंट आपण आपला अर्ज कुठला महिन्यातला आहे किंवा कोणत्या वर्षी आपण अर्ज केला आहे त्यावरती डिपेंड आहे. जर 2021मध्ये अर्ज केलेला असेल आणि आपण जर पेमेंट केलेलं असेल आता, तर आपल्याला साधारण 2 ते 3 महिन्यामध्ये जो सोलार पंप आहे तर तो नव्याने इन्स्टॉल होऊन जाणार आहे. तर लाईनमॅन सर्वे झाला किती दिवसात पंप बसतो? लाईनमॅन सर्वे झाल्याच्या नंतर देखील आपल्याला एक जॉईंट सर्वे असतो, ज्यामध्ये कंपनीचा व्यक्ती येत असतो. तर कंपनीच्या व्यक्तीने त्या ठिकाणचे फोटो वगैरे घेतल्यानंतर, पाहणी केल्याच्या नंतर जे आहे तर ते पंप इन्स्टॉलेशनसाठी म्हणजे जागा वगैरे क्लिअर आहे, लोकेशन ठीक आहे, अशा प्रकारचे अप्रुव्हल देतात. तिथून पुढे आपल्या पंपाचं जे मटेरियल आहे तर ते पाठवण्यास सुरुवात होते. इन्स्टॉलेशनची प्रक्रिया तिथून पुढे साधारण 2 महिन्याच्या अंतराने सुरू होत असते. जर 2021चा अर्ज असेल तर साधारण आपल्याला 1 ते 1.5 महिन्यामध्ये किंवा 2 महिन्याच्या अंतरात आपल्याला सोलर पंप जाईल तर तो इन्स्टॉल होऊन जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, अशा प्रकारची माहिती होती. अजून जर काही प्रश्न असतील तर आपण खाली कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये.